नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता आपणाला आजचे आले दोन चार पत्र आर टी ओचे. तर आता फक्त ह्याच्यातले आपण एक पत्र आहे बीड आर टी ओचं आणि ते बीड आर टी ओचं बी आपण पत्र वाचूया. आणखीन दुसरी दोन आहेत, ती लातूर आर टी ओची आहेत. तर आता त्याच्यातून काय त्यांनी डेटासाठी माहिती दिलेली आहे ही आपण बघूया. तर आपण आता पहिल्यांदा पत्र वाचूया बीड आर टी ओचं. तर बीड आर टी ओनं आपणाला असं म्हटलेलं आहे की त्यांना आपण माहिती अशी मागितलेली होती की वेळोवेळी परिवहन विभागाची कारवाई होत असतात, त्याच्या दोषी गाड्या असतात आणि दोषी वाहनं ही तुम्ही किती पकडलेली आहेत, जप्त केलेली आहेत. तर सर्वसाधारणपणे त्यांच्याकडे अशी तीस वाहनं जप्त केलेली आहेत आणि ते आता भंगारमध्ये जातील आणि ते वाहन मालक ते गाड्या सोडवण्यासाठी सुद्धा येत नाहीत. तर ही त्यांनी जरा माहिती त्यांच्याकडे जी उपलब्ध माहिती आहे, जे परिवहन विभागाकडं कारवाई होते ती त्याने आपणाला ही माहिती योग्य रीतीनं डिटेलमध्ये अशी दिलेली आहे. तर त्यांच्याकडं गाड्या आपल्याला ज्या आहेत, गाड्या ज्या आहेत त्यातील त्यांच्याकडे आपणाला मोटरसायकल दोन आहेत, ऑटो रिक्षा सात आहेत, बस पाच आहेत आणि माल वाहतूक वाहनं ही सोळा आहेत. तर अशी ही त्यांनी आपणाला बीड आर टी ओनं माहिती ही दिलेली आहे. त्यांच्या परीनं ही माहिती योग्य दिलेली आहे आणि जी त्यांच्याकडे उपलब्ध होती तीच माहिती दिलेली आहे. डेटानुसार ही वाहनं भंगारमध्ये जातील, भंगार निलाव होईल आणि ते भंगार रूपात विकले जातील आणि पुन्हा उर्वरित त्यांच्याकडं करासाठी ही मागणी केली जाईल. तर आता दुसरं आपणाला पत्र होतं लातूर आर टी ओचं एक पत्र आहे आणि त्याच्यात आपण त्यांना एक महत्त्वाची माहिती मागितलेली होती की ह्या डेट्यासाठी. तर मूळ नोंदणी दिनांकापासून पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली म्हणजे रिक्षा, टॅक्सी आणि शाळेची बस यांची आपण पंधरा वर्ष पूर्ण झालेल्याची आकडेवारी आपण त्यांना मागितलेली होती. तर त्यांनी आपणाला जवळजवळ पंधरा वर्ष पूर्ण झालेल्या लातूर आर टी ओमध्ये चारशे एकसष्ट रिक्षा आहेत, एकशे तेवीस टॅक्सी आहेत, शाळेची वाहनं एकाहत्तर आहेत आणि बस ह्या एकसष्ट आहेत. आणि मग दुसरी आपणाला त्यांच्याकडून एक माहिती पाहिजे होती की वीस वर्ष मूळ नोंदणी दिनांकापासून पूर्ण झालेले आहेत असं, तर त्याच्यात जवळजवळ सहाशे रिक्षा आहेत. म्हणजे आता ही वीस वर्षाच्या पुढची वाहनं जी आहेत ते पहिल्या टप्प्यात परिपूर्ण स्क्रॅपिंग होणार आहेत, म्हणजे त्यांना कुठलीही मुदत मिळणार नाही. तर जवळजवळ लातूर आर टी ओमधून सहाशे रिक्षा ह्या वीस वर्षाच्या पुढच्या आहेत, टॅक्सी दोनशे तेहतीस आहेत, शाळेची बस वाहनं ही नऊ आहेत आणि इतर त्यांच्याकडे बस ह्या त्यांच्या आहेत. तर ही त्यांची ही आकडेवारी आहे लातूर आर टी ओची. तर तिथल्या जवळजवळ सहाशे रिक्षा वीस वर्षाच्या पुढच्या आहेत, त्या थेट भंगारमध्ये जातील, टॅक्सी भंगारमध्ये जातील, शाळेची वाहनं आणि ह्या बस हे जातील. आणि त्यानंतर स्क्रॅपिंग ॲक्ट ह्या कायद्यामुळं पंधरा वर्षाच्या पुढील रिक्षा ह्या टप्प्याटप्प्यानं ह्या भंगारमध्ये जातील. तर ही अशी ही लातूर आर टी ओनं सुद्धा आकडेवारी ही योग्य व्यवस्थित ही दिलेली असून आता त्यांचा पण दुसरं माहिती मागितलेली होती की त्यांच्याकडं ई रिक्षा वगैरे किती आहेत, तर त्यांच्याकडं बेकायदेशीर चालणाऱ्या ई रिक्षा विना परवान्याच्या ह्या चारशे सहा ह्या लातूर आर टी ओमध्ये आहेत. ह्या बेकायदेशीरच रिक्षा चालतात. ई रिक्षाला अजून तशी कुठलीही परवानगी दिलेली नाही. कार्टना खाली परवाना नाही, पण जी वाहनं पंचवीस किलोमीटरच्या पुढची असतात त्यांच्या अजून कुठल्या आयुक्तांनी जरी परवानगी दिल्या नसल्या तरी ह्या बेकायदेशीर रिक्षा चालतात. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात ई रिक्षासुद्धा मोठी बंधन येतील. शिवाय त्यांनी तर आपणाला मग तो आपण त्यांना माहिती मागितलेली होती की त्यांच्याकडं एकूण रिक्षा किती आहेत, तर त्यांनी स्टेटसच आपणाला दिलेला आहे. तर सर्वसाधारणपणे त्यांच्याकडं दहा हजार नऊशे पंचावन्न ह्या रिक्षा आहेत आणि खाजगी रिक्षा म्हणजे त्यांना कुठलं परमिट नाही, काय नाही, बेदरकारपणे चालतात अशा ह्या जवळजवळ साडेसहा हजार म्हणजे सहा हजार सहाशे सत्तेचाळीस ह्या खाजगी वाहनं आहे, रिक्षा आहेत त्यांच्याकडं. अशी जवळजवळ सहा लाख एकाहत्तर हजार त्यांचं हे स्टेटस आहे. तर स्टेटस म्हणजे हे सगळे आपल्याला डिटेल माहितीच असते, म्हणजे मोटरसायकल किती आहेत काय हे एकतीस मार्चच्यानुसार हे आहे. तर बेकायदेशीर म्हणजे खाजगी रिक्षा मात्र तिथं जोरदार आहेत आणि ह्या रिक्षांच्यावरती स्क्रॅपिंग ॲक्टमध्ये ह्या रिक्षा ह्यांना ह्या त्या भंगार वगैरे कराव्या लागतील. तर आता ही अशी आपणाला लातूर आर टी ओची ही दोन पत्रं होती, आणखीन एक बीड आर टी ओचं, तर त्यांनी आपणाला ही जवळजवळ योग्य माहिती दिलेली आहे. त्याच्यामुळं ह्यांचा डेटा आलेला आहे. बाकीची काही पत्रं येतील ते आपणाला पाहता येतील. अजून आपल्याकडे वाचायची पत्रं बरीचशीच पडलेली आहेत. तर much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा आणि प्रत्येकानं हे व्हिडिओ पाहत राहा, कारण स्क्रॅपिंग ॲक्ट हा झालेला आहे. सर्वसामान्यांची वाहनं ह्याच्यात मोडीत जाणार आहेत. वीस वर्षाच्या पुढची वाहनं ही पहिल्या टप्प्यात जातील आणि पंधरा वर्षाच्या पुढच्या ह्या वाहनं हे ट्रान्सफर सिस्टममधली म्हणजे सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेतली वाहनं ही पंधरा वर्षाच्या पुढची ही भंगारमध्ये कायद्यानुसारच निघणार आहेत. त्याच्यामुळं आपलं वाहन कधी भंगार होणार आहे किंवा आपलं नुकसान काय होणार आहे हे प्रत्येकानं पहा. आणि ज्यांच्या पंधरा वर्षाच्या मोटरसायकल आहेत त्यांना रिटेस्ट करून तुम्हाला पाच वर्षे परवानगी मिळालेली आहे. त्याच्यामुळं कुणाच्या मोटरसायकलचे पंधरा वर्षे झालं असेल तर त्याने आर टी ओला जाऊन रिटेस्ट करून पुन्हा पाच वर्षासाठी आपलं वाहन हे चालवू शकता. आणि प्रत्येकानं आता much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.